मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील ताम्हाणे या गावामध्ये ६३ गुंठ्याची जमीन घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे आवश्यक असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, या प्लॉटला रोड नाही आहे आणि हा आतील प्लॉट आहे. या प्लॉटच्या बाजूला एक सुंदर मंदिर आहे आणि विन्हेरे रेल्वे स्टेशन या जागेपासून १.५ किलोमीटरच्या अंतरावरती म्हणजे ५ मिनिटाच्या अंतरावरती आहे. महत्त्वाचे म्हणजे या जागेला सिंगल मालक आहेत आणि हा भात शेतीचा प्लॉट आहे. महाडपासून या जागेचे अंतर २५ मिनिटाचे आहे आणि मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी ४.५ तासाचे अंतर आहे. या जागेला व्हिजिट करण्यासाठी तुम्ही आमच्या दिलेल्या नंबरवरती नक्की फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.